आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी वांगणी बदलापूर रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करणाऱ्या ठेकेदारानं रस्त्याची माती गटारात टाकून गटारच बुजवून टाकले त्यामुळे सांडपाण्याचा मार्ग बंद झाला असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र दुर्लक्ष करतोय सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील वांगणी बदलापूर रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात येत मात्र गोरेगाव ते डोने या दोन गावादरम्यान हे काम अतिशय सुरू असून त्याचा प्रचंड त्रास त्यात भर म्हणून वांगणीतील डॉल्फिन हायस्कूल जवळ ठेकेदाराने राडारोडा टाकून ग्रामपंचायतीनं बांधलेलं गटारच बुजून टाकले आधीच गटाराच्या चेंबरवर झाकण बसवण्यासाठी वांगणी ग्रामपंचायतीकडे निधी नसताना पीडब्ल्यू डीच्या ठेकेदारानं गटारच बुजवल्यानं सांडपाण्याचा निचरा होण्याचा मार्गच बंद झालाय त्यामुळे पावसाळ्यात हे सगळं पाणी राज्य महामार्गावर तुंबण्याची भीती व्यक्त होते याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मात्र दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे आपल्या लोकांची आपली वाहिनी एवीडी न्यूज मराठी आपल्या एवी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सब्स्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो